नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन.
जिल्ह्यासह तालुक्यातही राबविण्यात येणार आता पाणी टंचाई निवारक योजना. JNNURM अंतर्गत मिळालेल्या शहरबस झाल्या खिळखिळ्या. वनजीव प्राण्यांचे जीव वाचवणाऱ्या सर्पमित्र शंकरवर आली उपासमारीची वेळ. वाघाळा सिडको हडको भागात विकास कामं संथ गतीने, प्रशासनाचं दुर्लक्ष.
आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्यासह तालुक्यातही आता पाणी टंचाई निवारक योजना राबविण्यात येणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक गावात आणि सोबतच वाड्या तांड्यातही आता 44 शासकीय आणि 16 खासगी टँकरने पाणी पुरवठा केला जाणार आहे.
शहरासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा नांदेडकरांना सोसाव्या लागत आहेत. शहरासह वाड्या तांड्यावर पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागत आहे. शहर व परिसरात गेल्या आठवड्यांपासून काही प्रमाणात उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. आगामी काळात जिल्ह्याला पाणी प्रश्न उग्ररूप धारण करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर्षी पावसाअभावी तलाव, नदी, नाले भरलेच नाहीत. त्यातच दिवसेंदिवस भूगर्भातील पाणी पातळी खालावत आहे. शहरातील एकूण 6 तलावात नियोजनाअभावी पाणीसाठा नसल्यामुळे जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. त्यामुळे जिल्ह्यात शासन निर्णय दिनांक 3 फेब्रुवारीनुसार राबविण्यात येणार असलेल्या पाणी टंचाई निवारक योजना राबविण्यात येणार आहे. या योजनेत टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 16 तालुक्यात एकूण 88,438 लोकसंख्या असलेल्या 38 गावांना पाणी पुरवठा केला जाणार आहे. त्यात वाड्यांची संख्या 37 आहे. या सर्व गावांना पाणी पुरवठा 44 शासकीय आणि 16 खाजगी टँकरने 201 खेपा करण्यात येणार आहेत. पाण्याची कमतरता असल्यामुळे खाजगी बोर, विहीर अधिग्रहण करण्यात आले आहेत.
वन्यजीव प्राणी आणि त्यांचे संरक्षण या बाबतीत कायदे असूनही अनेक वन्यजीव प्राण्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. पण काही वन्यजीव प्रिय आजही त्यांचा बचावासाठी कार्यरत आहेत. त्यांचे आयुष्य प्राण्यांच्या संरक्षणात गेले. शासन त्यांच्या कार्याची दखल घेत नाही. अशीच वेळ अनेक प्राण्यांचे जीव वाचवणाऱ्या सर्पमित्र शंकर डोकुलवार यांच्यावर आली आहे. शंकरवर आज उपासमारीची वेळ आली आहे.
वन्यजीव प्राणी व त्यांचे संरक्षण या दृष्टीने शासनाने कायदे करूनही त्यांच्या जीविताबद्दल कोणतीही आपली कर्तव्यदक्षता दाखवत नाही. पण नुकत्याच घडलेल्या नांदेडमधील एका सर्पमित्राने सर्पाच्या एका कोबरा जातीच्या सर्पाला भरगच्च वस्तीतून काढून त्याचे प्राण वाचविले. अचानक रात्री 2 वाजता एक साप 6 ते 7 फुटाचा निघाला आणि तेथील रहिवाशांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यात त्यांनी सापाला मारण्याचाही प्रयत्न केला, पण साप त्यांच्या हाती लागला नाही. यावेळी सर्पमित्र शंकर रामचंद्र डोकुलवार यांना फोन केला आणि त्यांना बोलवण्यात आलं. सर्पमित्र शंकर यांनी त्या सापाला शोधून त्याला आपल्या ताब्यात घेतले. शंकर यांनी त्या सापाला खाण्यासाठी मच्छी वगैरे पदार्थ दिले, पण तो खात नव्हता. त्यावरून त्यांच्या लक्षात आले की साप जखमी आहे.
मानधन चालू नाही म्हणा विचारलो मी, कलेक्टर ऑफिसला विचारलो तर विचारलो, मानधन चालू नाही म्हणा. मानधन नाही तर नाही, माझ्या एक पोराला तर लावून दिलं तरी नगरपालिकामध्ये काहीतरी काही लावून दिले तरी, झाडू मारायचं लावून दिले तरी बस मला. एक तर मला ठेवायला जागा नाही, घर बरोबर नाही, पत्र्याचं घर आहे. आता मी 3 महिने 3 वर्ष झालं पावती फाडून, 3 वर्ष 2 पावत्या फाडलो घरकुलचे. आतापर्यंत माझ्या घरकुलचे काम नाही, घरी येऊन कोणी बघण्यात आले कोणतं बी साहेब कलेक्टर ऑफिस ते बघा, एसपीच्या घरापदर धरलेला हो, एसपीच्या घरामध्ये बी धरलेला हो, आतापर्यंत काही झालं नाही.
या जखमी सापावर उपचार करण्यासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यात आणण्यात आले, त्यावर उपचार केले. अशा प्रकारचे कार्य शंकर डोकुलवार हा मागील 15 ते 20 वर्षांपासून करत आहे. या सर्पमित्राचे घर तेहरानगरमध्ये असून त्यांनी सापाबरोबरच इतर बऱ्याच प्राण्यांना जीवनदान दिले आहे. एवढ्या कार्यातूनही शंकरवर आज उपासमारीची वेळ आली आहे. शासन तसेच लोकप्रतिनिधीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, याची खंत सर्पमित्र शंकर यांनी व्यक्त केली आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड शहरातील वाढती वाहतूक आणि मोठ्या प्रमाणावर असलेले प्रवासी यांना लक्षात घेता जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजनेअंतर्गत मिळालेल्या शहर बसची अवस्था बिकट झाली असून या बसेस वाहतूक मार्गात अडथळा बनत चालल्या आहेत. या बसेस रस्त्यावरच बंद पडल्यामुळे पूर्ण वाहतूक खोळंबली जाते. बस सुरू करण्यासाठी चालक, वाहक तसेच प्रवाशांनाही धक्का मारण्याची वेळ येत आहे.
नांदेड महानगरपालिकेत जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजना अंतर्गत मिळालेल्या शहर बस सेवेची सुरुवात धूमधडाक्यात झाली. नांदेडसाठी एकूण 30 शहर बस मिळाल्या, पण या शहर बसची अल्पावधीतच दुरावस्था झाली. नांदेड शहरामध्ये एकूण असलेल्या बसेस ह्या परिवहन महामंडळाकडे सुपूर्द करण्यात आल्या होत्या. JNNURM अंतर्गत आणखी बसेससाठी मोठ्या प्रमाणात निधीही आला होता, पण जुन्या बसेसची अवस्था पाहता त्यांना नवीन बसेस घेण्याचे धाडस महानगरपालिकेने केले. महामंडळाने महामंडळाच्या कुचकामी धोरणामुळे या बसेसचे उत्पादनही व्यवस्थित होत नाही. या बसेसमध्ये अवैध प्रवास करणारे प्रवासीही वाढले आहेत. यावर नियंत्रण ठेवण्यात महामंडळ पूर्णपणे कमी पडताना दिसून येत आहे. या बसेसच्या झालेल्या दुरावस्थेमुळे महिला वाहक, चालक तसेच प्रवाशांनाही त्याचा फटका बसत आहे. शहरातील रस्त्यावर अचानकपणे या बसेस बंद पडतात, त्यावेळी वाहतूक ही खोळंबत आहे. त्याचा प्रत्यय चैतन्यनगर येथे आला आहे. ही बस बंद पडल्याने वाहतूक तर खोळंबतीच, पण या बसला चालू करण्यासाठी महिला वाहक व प्रवाशांना धक्का मारण्याची वेळ आली आहे. अशी दुरवस्था झाली असूनही त्याकडे लक्ष देण्याची दखल प्रशासन घेताना दिसत नाही.
वाघाळा, शाहूनगर, राहुलनगर, सिडको आणि हडको या भागात अनेक समस्या उद्भवत आहेत आणि आता JNNUR अंतर्गत ड्रेनेजच्या आणि पाईपलाईनचे काम अगदी संथगतीने चालू आहे. त्यामुळे सर्वच रस्ते खोदले आहेत. त्याचा त्रास आता सामान्य नागरिकांना होत आहे.
नांदेड वाघाळा महानगरपालिका म्हटलं की आठवते एक मोठी आणि विकसित सिटी, पण प्रत्यक्षात मात्र तसं नाही. सिडको, हडको, शाहूनगर, वाघाळा, राहुलनगर या भागात JNNU अंतर्गत ड्रेनेज लाईनचे आणि पाईपलाईनचे काम अगदी संथ गतीने चालू आहे. त्यामुळे येथील रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
बहुत तकलीफ है, ये रोड पूरी धूल पूरी घर में, रोड बराबर साफ करते नहीं, सब ऐसे खोद के रख दी वाला है.
किती दिवसापासून खणले?
ये 8-15 दिवस हो लगे.
अडचण काय, रस्ते खोदल्यामुळं अर्धेच रस्ते कामाला आले. अर्धे रस्ते कामाला आल्यामुळं वाहतुकीमध्ये खोळंबा व्हायला आहे. वाहतुकीमध्ये खोळंबा म्हणजे अपघात होण्याची शक्यता आहे आणि धुरळा भयंकर व्हायला आहे. नागरिकाला आरोग्याला त्याचा धुरळ्यापासून धोका होण्याची शक्यता आहे.
इंदिरा गांधी शाळेच्या जवळील डांबरी रस्ता ड्रेनेज व पाईपलाईनसाठी खोदण्यात आला आहे. अनेक दिवसांपासून हे काम बंद स्थितीत आहे. त्यामुळे या रस्त्यावर चांगलाच उतार आहे आणि या रस्त्यावर चांगलेच गोलगोटा या रस्त्यावर पडले आहेत. त्यामुळे या उतारावर अपघातही होत आहेत. तसेच थोडं समोर आलं की सिडकोतली कुसुमताई शाळा आहे. या शाळेच्या रस्त्यावरही मोठ्या प्रमाणावर केबलसाठी खोदकाम चालू आहे आणि या शाळेच्या अवतीभोवती घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरलं आहे. त्यामुळे या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्रास होत आहे. हा रस्ता उखडल्याने विद्यार्थ्यांना रोजच धुळीचा सामना करावा लागत आहे. या भागामध्ये यासह अनेक समस्या आहे, तरी प्रशासन याकडे लक्ष देत नाही.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स.
जिल्ह्यासह तालुक्यातही राबविण्यात येणार आता पाणी टंचाई निवारक योजना. JNNURM अंतर्गत मिळालेल्या शहरबस झाल्या खिळखिळ्या. वनजीव प्राण्यांचे जीव वाचवणाऱ्या सर्पमित्र शंकरवर आली उपासमारीची वेळ. वाघाळा-सिडको-हडको भागात विकास कामं संथ गतीने, प्रशासनाचं दुर्लक्ष.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.